संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे, जेवढे तालुके, जेवढे सर्कल, जेवढे गाव आहेत त्या सगळ्या गावांमध्ये आम्ही पूर्ण बांधणी करतोय. तर त्या पद्धतीने आता त्या त्या गावामध्ये एक लगान टीम आम्ही तयार करतोय. जसं लगानची टीम आपण बघितलेली आहे, कुणी कुणीही एक नेतृत्व नव्हतं, कुणाला जबाबदारी दिलेलं नव्हतं की बाबा उमेदवार जर द्यायचे तर कोणता द्यायचा, कारण सगळ्यांनी काम सोबत सारखं केलेलं आहे. मग आता त्याच्यातून पन्नास जणातून निवडायचा कसा, यांना तर ते माहीत नव्हतं प्रत्येक मतदारसंघाचं, त्यामुळं समाज विभागल्या जाईल हे लक्षात आल्यानंतर उमेदवार दिले नाही. समाजामध्ये आता कुणबीच्या नोंदी सापडवायच्या असतील, कुणावर अन्याय अत्याचार झाला तर तिथं झा संघटना वेगवेगळ्या मोर्चाच्या नावाने यांनी आंदोलन चालू केले, दुकानदारा चालू केल्या, बरेच जण मॅनेज झाले.
इथून पुढं कशा पद्धतीची कार्यकारिणी असणार आहे, जिल्ह्याभराचं राज्यभराचं कसं नियोजन असणार आहे?
आतापर्यंत काय झालं सर की manoj jarange patil यांचं जे आंदोलन झालं, लाठीचार्ज झाला, त्यानंतर समाज पूर्ण ताकदीने उभा राहिला. उभा राहिल्यानंतर प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये शेकडो संघटना होत्या, तर त्या सगळ्या संघटनांमध्ये प्रत्येकजण काम करत होता. कुणी कुणीही एक नेतृत्व नव्हतं, कुणाला जबाबदारी दिलेलं नव्हते. त्यामुळं काय झालं, इलेक्शन पिरियडमध्ये जेव्हा उमेदवार उभे करायचे, पा द्यायचे नाही द्यायचे ते जे जेव्हा चाललं होतं त्यावेळेला एकेका मतदारसंघातून पन्नास पन्नास फॉर्म हे उमेदवारीसाठी येत होते. मग त्यावेळेला प्रश्न असा पडला जरांगे पाटलांना की बाबा उमेदवार जर द्यायचे तर कोणता द्यायचा, कारण सगळ्यांनी काम सोबत सारखं केलेलं आहे. म्हणजे जसं ढोलपथ वा वाद्यपथकाचं असतं, एक जर वेगळं वाजवलं तर ते वेगळं संगीत येतं, तसं सगळ्यांनी सारखं वाजवलं होतं. मग आता त्याच्यातून पन्नास जणातून निवडायचा कसा, यांना तर ते माहीत नव्हतं प्रत्येक मतदारसंघाचं. मग त्या पन्नास जणातून एक जण ठरवायचा होता. तर ह्या यांनी काय केलं की यांच्या यांच्यात जे ठरवायचं होतं यांच्यातच भांडणं करायला लागले आणि ते तिथं समोर बघितलं. त्यामुळं समाज विभागल्या जाईल हे लक्षात आल्यानंतर उमेदवार दिले नाही. मग आता ती चूक पुन्हा भविष्यात होऊ नये म्हणून आता काय केलेलं आहे, प्रत्येक गावागावात एक सेवक, मराठा सेवक दिलेला आहे. प्रत्येक गावात, सर्कलमध्ये, तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. तो व्यक्ती समजा त्या गावात जर काही अडचण आली तर ते सगळेजण त्यांना सांगतील आणि तिथं त्यांच्याकडून नाही झालं तर वर सर्कलचा सर्कल लेवलला सेवक असेल, त्याच्यानंतर तालुक्याला. तर अशी ही एक आम्ही मोड बांधतोय जेणेकरून समाजामध्ये आता कुणबीच्या नोंदी सापडवायच्या असतील, कुणावर अन्याय अत्याचार झाला तर तिथं धा दवाखान्याचे काम असतील, पोलीस स्टेशनचे कामं असतील, कुठल्या सरकारी कार्यालयात जर अडीअडचणी आल्या तर त्या बांधवांना योग्य व्यक्ती भेटावं म्हणून आता प्रत्येक आम्ही बांधणी करतोय. आणि मी सगळ्या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करतो की जर आपण आपल्या आपल्या गावागावात, तालुक्या तालुक्यात जर आपण अशी इच्छुक असाल तर नक्की संपर्क करा. सगळ्यांना एक कुणीही याला प्रमुख देत नाही, आपण एक सेवक देतोय, मराठा समाजाचा सेवक देतोय. म्हणजे एकाला नियुक्ती दिली म्हणजे निवड केली म्हणजे दुसऱ्याला नाही असं नाही, सगळे सारखेचे, फक्त त्यातले एक कोणीतरी, जसं उमेदवारीच्या वेळेस होत होतं की पन्नास जण यायचे, ते काही ओळखीचे नव्हते असेही यायचे की बाबा आम्हाला तिकीट द्या, तर तसं होऊ नये म्हणून कोण काम केलं तर ते आता इथून पुढे आपल्याला काम करायचं आहे आणि बांधणी करायची पूर्ण महाराष्ट्रभर.
संपूर्ण महाराष्ट्रभर छत्तीस जिल्ह्यामध्ये असणार आहे का फक्त काही मोजके जिल्ह्यामध्ये
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे, जेवढे तालुके, जेवढे सर्कल, जेवढे गाव आहेत त्या सगळ्या गावांमध्ये आम्ही पूर्ण बांधणी करतोय. कारण आपण बघितलेले अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गावाच्या गाव बंद केलेले कित्येक शेक म्हणजे प्रत्येक गावागावातून शेकडो तरुण हे आमरण उपोषणाला बसायचे, एका हाकेवर बसायचे. तर त्या पद्धतीने आता त्या त्या गावामध्ये एक लगान टीम आम्ही तयार करतोय. जसं लगानची टीम आपण बघितलेली आहे, इंग्रजांसोबत लढताना हे सगळे नवे नवे होते लगानमध्ये, पण त्यांना कसलाही अनुभव नव्हता, पण ती जशी टीम होती एका क्रिकेट टीममध्ये, जसं आता आज गावागावात क्रिकेटच्या टीम असतात तशी एक टीम आम्ही तयार करतोय. म्हणजे संतोष देशमुख प्रकरण जसं झालं तसं असे काही प्रकरणं झाले की समाजावर घाला आला किंवा सामाजिक जीवनामध्ये कुठल्याही जाती धर्माला, कुठल्याही एखाद्या गोरगरिबाला अन्याय अत्याचार झाला, तिथं जात पाहून नाही जाणार, तर तिथं आमचे सेवक हे तिथं धावून गेले पाहिजे. त्यासाठी आम्ही एक चांगली बांधणी करतोय. आजपर्यंत काय झालं की वेगवेगळे आंदोलनं, वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या मोर्चाच्या नावाने यांनी आंदोलनं चालू केले, दुकानदाऱ्या चालू केल्या, बरेच जण मॅनेज झाले. म्हणून manoj jarange पाटलाला मी विनंती केलेली आहे की आपण एक अखंड मराठा समाज या नावाने एक सेपरेट आपल्या manoj jarange patil समर्थक आणि अखंड मराठा समाज अशा असं एक हे करावं जेणेकरून तो समाज ओळखला जाईल. म्हणजे कुणी पत्र द्यायचं. आतापर्यंत काय सरकारला मॅम सरकारला हा मोर्चा जाऊन भेटला, तो मोर्चा जाऊन भेटला, मराठा संघटनेचे हे संघटनेचे गेले. जर अखंड मराठा समाज या नावाने जर पत्र गेलं तरच manoj jarange patil यांचं हे, बाकी हे बाकी यांचं वैयक्तिक असं एक त्याला आम्ही सजेशन दिले. परवा जिल्हाभराची बैठक झाली, महाराष्ट्र लेवलची सगळ्या नियुक्ती आम्ही करतोय आणि नव्या दमाची नवी फौज, निडर म्हणजे निष्पक्ष, कुठल्याही राजकीय पक्षाशी कुठल्याही सामाजिक संघटनेशी संबंध नसलेले, फक्त जातीसाठी माती खाणारे आम्ही लोक तयार करतोय आणि लवकरच तुमच्यासमोर एक चांगली टीम आम्ही देतोय.